रे, स्वागत करण्या उधळू चला रे. फुलकळी अन पाकळी, गंध खुशीचा घेऊन आली आज घडी ही आगळी. बुद्ध भीमाचे, कबीर फुलेचे करू पूजन या शुभ वेळी, करू पूजन या शुभ वेळी. दीपा धुपाची, गंध फुलाची, दीपा धुपाची, गंध फुलाची, टाकू सुशोभित रांगोळी. गंध खुशीचा घेऊन आली आज घडी ही आगळी. वंदनीय भिक्खू संघ आज लाभला या स्थळी, आज लाभला या स्थळी. अशीच संगत मिळो संताची, अशीच संगत मिळो संताची, मिळो आम्हाला हर घडी. गंध खुशीचा घेऊन आली आज घडी ही आगळी. तथागताचा धम्म फुकाचा भिकू देती हर घडी, भिकू देती हर घडी. धम्म घेण्यासाठी उतावीळ दिसे बघाही मंडळी. गंध खुशीचा घेऊन आली आज घडी ही आगळी. बुद्धविहार शांतीसाठी नियमिले ते स्थळोस्थळी, नियमिले ते स्थळोस्थळी. भंते विनयपाल संधी सेवेची, भंते विनयपाल संधी सेवेची, मिळो आम्हाला हर घडी. गंध खुशीचा घेऊन आली आज घडी ही आगळी, आज घडी ही आगळी. जय भीम, जय.